नमस्कार, साप्ताहिक संदेश यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. संत तुकाराम महाराजांनी एक अभंग अतिशय समर्पक असा मांडलेला आहे. पिकलिया शेंदे कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे. काम क्रोध लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. जिथं काम संपला तिथं आनंद आहे आणि जिथं काम उभा राहिला तिथं दुःख आहे. नेमकी हीच स्थिती आज आपल्यासमोर संदेश यूट्यूब चॅनलला मांडावी लागत आहे. वांगी 1 तालुका करमाळा या ठिकाणी अगदी नात्यातल्या माणसानं 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केला. नुसताच अत्याचार केला नाही तर आपलं बिंग फुटू नये म्हणून या आपल्या पत्नीच्या बहिणीच्या डोक्यात सलग मोठमोठी 2 दगड घालून तिचा खून करण्याचा प्रयत्न केला. खरं तर खून नव्हे, ती मेली असंच समजून त्याने तिला सोडून दिलं आणि नंतर तिचा शोध घेण्याचा त्याने बनावट प्रयत्न केला. अशी ही एक खतरनाक आणि महाभयंकर अशी घटना करमाळा तालुक्यात घडलेली आहे. त्याचा वृत्तांत आपण आता पाहूया.
करमाळा तालुका हा अत्यंत संयमी, शांत आणि समंजस तालुका म्हणून ओळखला जातो. खरं तर या तालुक्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण फारच कमी किंबहुना नगण्य म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. उजनी जलाशय आला आणि या उजनी जलाशयातील पाण्यावरती या परिसरातील अनेक गावं ही बागायत झालेली आहेत आणि बागायत झालेल्या गावामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना रात्रंदिवस कष्ट करावे लागत असल्यामुळे या भानगडी त्यांना सुचतच नाही. याच परिसरामध्ये अचानक एक नको ती घटना घडली आणि करमाळा तालुका किंबहुना वांगी परिसर हादरून गेला. वांगी क्रमांक 1 हेच ते गाव. या गावामध्ये आपण प्रवेश करत आहोत. या गावातून थोडंसं पुढे गेल्यानंतर दक्षिणेकडील बाजूने डाव्या बाजूला एक रस्ता वळतो. हा रस्ता वळतो जिल्हा परिषदेचे सदस्य निळकंठ अप्पा देशमुख यांच्या शेतामध्ये हा रस्ता जातो. निळकंठ अप्पा देशमुख यांचे धाकटे बंधू राजकुमार देशमुख आणि दुसरे बंधू पंजाबराव देशमुख, यापैकी राजकुमार देशमुख यांच्या शेतीकडे आपण जात आहोत. राजकुमार देशमुख यांच्या शेतीवरती गड्यांची असलेली ही वस्ती, हेच ते घर ज्या घरामध्ये हा नराधम मेहुणा इथंच राहत होता. आपली पत्नी, 1.5 वर्षाचा मुलगा आणि मेहुणी यांच्यासोबत याच घरामध्ये त्याचं वास्तव्य होतं.
हा तरुण 23 वर्षाचा तरुण, त्याचे वडील, त्याचे दुसरे भाऊ याच परिसरामध्ये कामाला आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते वांगी परिसरात काम करतात. हा या ठिकाणी काम करत असताना ही आपल्या पत्नीची बहीण म्हणजे मेहुणी, 14 वर्षाची मुलगी गेल्या 1-1.5 महिन्यापासून या आपल्या बहिणीकडं आलेली होती. दुर्दैवाची हकीकत अशी की या 14 वर्षाच्या मुलीचा वडील हा ऊसतोड कामगार आहे, व्यसनी आहे, दारुडे आहे आणि या दारूच्या असणाऱ्या व्यसनामुळं या मुलीच्या आईला जीव गमवावा लागला. या बहिणी बहिणी आता कशा पद्धतीनं जीवन जगणार हा खरा प्रश्न असताना या मोठ्या बहिणीचं लग्न झालं आणि तिला या वांगीतील या तरुणाला दिलं. 1.5 वर्षाचा तिला मुलगा आहे आणि अलीकडे या मुलीचे म्हणजे 14 वर्षाच्या मुलीचे आपल्या बहिणीचे हाल वडिलाकडं ऊसतोडीच्या ठिकाणी जास्त हाल होत असल्यामुळं बहिणीला दया आली आणि तिनं विचार केला की आपल्या मुलालाही सांभाळायलाही सोबती होईल आणि तिचंही जीवन सुरक्षित होईल. 14 वर्षाच्या बहिणीला या बहिणीनं आपल्या घरी बोलवलं अवघ्या 1.5 महिन्यापूर्वी. गेल्या 1.5 महिन्यापासून ती इथं राहत असताना मेहुणा म्हणजे या बहिणीचा नवरा हा तिच्याकडं वाईट नजरेनं पाहत होता. कधी काही बोलत होता, कधी हसत होता, कधी चेष्टा करत होता, तर कधी काही गप्पा मारत होता. मुलगी ही निरागस, अगदीच साधी भोळी, सहज हसत होती, बोलत होती आणि याच्या मनात मात्र वेगळेच रंग निर्माण होत होते. 7 जानेवारी 2019 हा दिवस या 14 वर्षाच्या बालिकेच्या जीवनात काळा दिवस उगवला. सकाळी 9 वाजता या मुलीची बहीण शेजारच्या शेतामध्ये कांदा काटण्यासाठी गेली. कधीच जात नव्हती पण गेली. लहान लेकराला झोपवलं घरामध्ये आणि ती कामाला गेली. घरामध्ये ही बहीण होती आणि त्याच वेळेला रात्रपाळीचं असणारं दारं धरून निवांत असलेला या बहिणीचा नवरा म्हणजे या 14 वर्षाच्या मुलीचा मेहुणा त्याच घरामध्ये बसलेला होता. 9 वाजले, 10 वाजले आणि एका तासानं त्याच्या मनातला सैतान जागा झाला. 10 वाजता त्याने या मुलीला सांगितलं की चल आपण गवताला जाऊ. मुलगी म्हणाली, दाजी मला या लेकराला त्याच्या आईकडे घेऊन जायचंय, त्याला पाजायचंय आणि मग काय असेल ते काम करेल, आता करणार नाही. एवढंच ती एक तांब्या घेत असताना भांडं पडलं, आवाज झाला आणि हे लेकरू उठलं. या 1.5 वर्षाच्या लेकराला या मुलीने घेतलं आणि त्याच वेळेला हा मेहुणा म्हणणारा, काही हरकत नाही, याला अजून भूक लागलेली नाही, याला मी खेळवतो, आपण जाऊया. या मुलाला त्याने घेतलं, या मेहुणीला बरोबर घेतलं, हातामध्ये विळा घेतला आणि याच देशमुखांच्या दक्षिणेकडील बाजूला असलेल्या ऊसाच्या शेतामध्ये तिला गवत काढण्यासाठी नेलं.
गवत काढण्यासाठी घेऊन गेला. साधारणतः घरापासून 900 फूट अंतरावरील निर्जन अशा परिसरामधील ऊसामध्ये तिला गवत काढायला लावलं, लेकराला खाली बसवलं आणि या नराधमानं आपला डाव साधला. या मुलीच्या अंगाला धरलं, मुलगी ओरडली, मुलीने शिव्या दिल्या आणि मुलीने सांगितलं की हे नखरे मी ताईला सांगल आणि मग बघा तुमची फजिती. याला राग आला, इतका राग आला की त्याने तिचं तोंड दाबलं, ओरडेल म्हणून तिचं तोंड दाबलं आणि चक्क ही मुलगी बेशुद्ध पडली. आणि बेशुद्ध पडलेल्या या मुलीवरती त्याने अतिशय निर्घृण पद्धतीनं, अतिशय सैतानी प्रवृत्तीनं तिच्यावरती अत्याचार केला. एवढा भयानक अत्याचार केला की या अत्याचारानंतर ही मुलगी शुद्धीवर आलीच नाही आणि मुलगी पुन्हा शुद्धीवर येऊच नाही म्हणून जवळच असणारे दोन दगड चक्क या 1.5 वर्षाच्या लहान मुलासमक्ष या मुलीच्या डोक्यात घातले. रक्ताचा सडा या मुलीच्या डोक्यातून जमिनीवरती वाहत होता आणि हा नराधम तिथून निघून गेला. मुलाला घेऊन घरी आला, इकडे तिकडे पाहिलं आणि वेगळ्या वाटानं घरी पोहोचल्यानंतर पुन्हा त्यानं आपल्यावरती काही बलामती येऊ नये यासाठी शेजारी पाजारी चौकशी करायला सुरुवात केली की ही मुलगी सापडली का, ही मुलगी सापडली का. शेवटी तो बहिणीकडं म्हणजे आपल्या पत्नीकडं गेला आणि तिला म्हटलं की आपली असणारी बहीण म्हणजे तुझी बहीण सापडत नाही, कुठेतरी गेलेली आहे, आपण चला शोधूया असं म्हणून सर्वच लोकांना घेऊन आला आणि शोधत असताना इकडे तिकडे शोधण्याचं नाटक केलं आणि त्याला बरोबर ही असणारी मुलगी सापडली आणि तिथून त्यानं तिला दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला. पण म्हणतात ना, पाप हे कधीच झाकत नसतं, काही ना काही खुणा ठेवतं. विळा त्याच ठिकाणी पडलेला होता. पोलिसांकडे ही बातमी गेली. करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडुळे, करमाळा पोलीस उपविभागीय कार्यालयाचे प्रशांत स्वामी हे दोन्ही अधिकारी घटनास्थळी गेले. श्वान पथक मागवलं आणि श्वान पथक मागवल्यानंतर या श्वान पथकानं विळ्याचा श्वास म्हणजे विळ्याचा वास घेतला आणि विळ्याचा वास घेऊन हे श्वान वेगवेगळ्या मार्गातून पुन्हा वस्तीवरती आलं, आजूबाजूला फिरलं, पाण्याच्या टाकीवर गेलं आणि पुन्हा ते रस्त्यावरती बसलं आणि तिथंच पोलिसांच्या मनामध्ये पाल चुकचुकली. पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडुळे अत्यंत हुशार आणि चाणक्ष नजरेनं त्यांनी ही बाब हेरली आणि या मुलीला सोलापूरला दवाखान्यात घेऊन जाताना हा मेहुणा सोबत होता. त्याच वेळेला ॲम्ब्युलन्समधले डॉक्टर देवकर यांना श्री पाडुळे यांनी या असणाऱ्या नराधमावरती लक्ष ठेवायला सांगितलं. त्याची चाल, चलवणूक, बोलणं, वागणं या सगळ्या गोष्टी अनुभवायला सांगितल्या आणि त्या पद्धतीनं त्यांनी ती हकीकत घेतली, पाहिली आणि संशय व्यक्त केला. श्री पाडुळे यांनी थेट सोलापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख माननीय मनोज पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना ही हकीकत सांगून बंदोबस्त थेट जिल्हा पोलीस थेट बंदोबस्त जिल्हा शासकीय रुग्णालयात मागवला आणि त्या ठिकाणी या नराधमावरती लक्ष ठेवलं आणि अखेर याला ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्यातून यानं हा गुन्हा कबूल केला. आता सध्या तो जेलमध्ये आहे, त्याला पोलीस कोठडी मिळालेली आहे. पण एकच गोष्ट, माणसाची वासना ही जर का बिघडली तर त्याचं जगणं, त्याचं आयुष्य, त्याचं भविष्य संपतं. या रोज घटना घडूनही अनेक नराधम निर्घृणपणे असं वागतात. खरंच याला काय म्हणावं?